नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
उपतालुका प्रमुख तथा मॅनेजर भाऊसाहेब राजे जाधव जालना यांचा वाढदिवस साजरा. सातारा फलटण तालुक्यातील काळज तमाशा कला पंढरी येथे शिवसेना उपतालुका प्रमुख घनसावंगी तथा संपादक SB news Maharashtra व मास्टर ईश्वर बापू पिंपरीकरसह गणेश कुमार पिंपरीकर, तमाशा मॅनेजर भाऊसाहेब राजे जाधव जालना यांचा काळज तमाशा केंद्र येथे गावचे सरपंच संजय गाडवे, माजी उपसरपंच विठ्ठल बंडलकर, जागा मालक अध्यक्ष महादेव देशमुख, जागा मालक दत्तूभाऊ कराळे, रघुनाथ गाडवे देशमुख, विकास पाटील, मॅनेजर तानाजी शेठ मुसळे, बोडरे गुरुजी, राजेंद्र काशीद, धनाजी लवळे, रघुनाथ गाडवे देशमुख, गंगाराम पवार, अविनाश पवार, राम वाघमारे, समीर शिंदे, माऊली जाधव, दादा वाघापुरे, रवी खुडे, फकीरा पाटील, मुन्ना शेठ, उत्तम पाटील, महेश पाटील यांच्या उपस्थितीत भाऊसाहेब राजे जाधव जालना यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना रघुनाथ गाडवे देशमुख यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, फलटण.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.